जय जिजाऊ, जय शिवराय. आणि मी जयश्री. आणि जयश्रीच्या शेतात काय आता हा शेपू टाकलाय बघा. पावसाचा पहिला झटका येण्याच्या आधीच आमच्याकडे हा शेपू टाकलेला आहे. याला शेततळ्याचं पाणी असल्यामुळं तर शेपू उगून आलायत बघा, आता एकदम छान दिसतोय.
दोन झाली सोमवारी
आता इतकं कुठं पाऊस झाला विहिरीत पाणी. याला एक कठड घाल नाही दादा, एक कठड खूप. आणि पूर्ण वावर मस्त आता गच्च हिरवगार होणार शेपूचं आपल्या. छान उगून आलाय, एकच नंबर आहे. आणि आता गोबी लागवड सुरू होणार आपल्याकडं. चिकडं तिकडे हे काळे वावर दिसत आहेत ना, फक्त एक पाऊस पडू द्या अशी गोबी लागवड. आणि गोबी आज लावली का अशी असती, उद्या अशी दिसती, लगे लगे अशी, आणि लगे वावर भरून लगे पोतेच पोते. आणि आता हे शेत दिसतंय ना ढेकळांचे, तर ते आता फक्त पाच दहा दिवस राहिलेत. असा पाऊस पडू द्या, लगेच तिथं रोपं लावल्या जातील गोबीचे आणि सगळीकडं मग गोबीच गोबी होणार. आणि मग पोतेच पोते आणि ट्रकाच ट्रका आमच्या गावामध्ये. तुमच्या गावातलं मेन पीक कोणतं आहे कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि आता आपण जाऊया शेततळ्याकडे. शेततळ्याचे काय हाल बरेच दिवस झाले तुम्हाला दाखवले नाही, कारण आम्हीच व्हिडिओ बंद केले होते, कारण शेतात काहीच नव्हतं. तिथं आंबडी उगली सगळी, एक झाड होतं नाही तर.
ते झाडच होते, हे आंबडी झाड.
आंबे बघा आमचे किती छान आले सगळे सगळे, एकच नंबर. इकडनं पण किती झाड लावले आपण हे? हा ऐंशी पूर्ण शेततळ्याकडं ऐंशी. आणि शेततळ या आपल्या शेततळ्याच्या बाजूना ऐंशी आंब्याचे झाडं लावलेले आणि मागच्या उन्हाळ्यातच लावले ते.
कुठं झाड राहिलं?
आणि बघा किती सुंदर आले, कारण आपण शेततळच मागच्या वर्षी केलेलं आहे. आणि पूर्ण लाईन छान आहेत इकडून तिकडून. पण तिकडं आम्ही उन्हाळा कडक असताना पाणी दिलं आणि तिकडचे बसलेत. तर ऐंशी झाडं मागच्याच वर्षी मस्त आलेत, पण तिकडच्या साईडच्या झाडांना आम्ही उन्हाळ्यात भर उन्हाळ्यात पाणी सोडलं, दुसरं पाणी बसलं नाही म्हणून जा. आणि ज्यांना पाणीच दिलं नाही ते झाडं छान आहे, एकदम मस्त गोंडस दिसतंय.
ठिबक करत आहात.
आता ठिबक करायचंय त्यांना आणि गवताचं औषध पण तृणनाशक पण फवारणी करणं आहे. त्याच्यासाठी आंबे झाकून टाकणं ते आता, कारण त्याच्यावर जर गेलं थोडं जरी तर त्यासाठी आम्ही गोण्या पण आणले कुठं ते तिकडं. हां, खूप मोठ्या गोण्या आणल्या, कारण ऐंशी तर ऐंशीतले दहा गेले असतील तर सत्तर तर झाडं आहेत. सत्तर गोण्यांना पॅक करायचं, नाही तर अर्ध्या अर्ध्या करू, मग इकडचं इकडं करू.
त्याला गोण्याने लावलं रे.
वारं नाही, वारं नाही.
हम्म हम्म गरजू राहिलं बरं का. हे सांग आईला, पाऊस सुरू झाला तर बघ किती गरजतंय ते.
आवाज नाही जाणार.
याला आम्ही झाकून टाकण्यासाठी गोण्या आणल्या होत्या, पण वारं नसल्यामुळं, कारण खूप खूप वारं वावधन होतं काल, तर काय विचारूच नका या टायमाला काय गंमत झाली ते. पण वारं नसल्याचा एक फायदा आला, आम्हाला गोण्या लावा लागल्या नाही. सुरू सुरू तो मारून घेतोय, फवारणी करून घेतोय आणि पाऊस पडायला की ते गवत पण नाहीसं होऊन जाईल मग, आणि काम सोपं झालं. नाहीतर आम्ही सगळेजण गोण्या लावण्यासाठी आलो होतो, त्यामुळे आम्हाला फ्री टाईम येत आता. जो गर बरस काय गरजते वो बरसते नहीं, लेकिन आज बरस ना होगा. नुसतंच नेलं ना आणलं, काही गरजच पडली नाही वारं नसल्यामुळं. तर आजचा व्हिडिओ इथंच थांबूया. आज आमच्याकडं हलकं फुलकंसं काम होतं संध्याकाळच्या वेळेला. जर आवडलं तर लाईक नक्की करा. आणि ह्या गोण्या नेल्या होत्या आम्ही ते आंब्याला झाकण्यासाठी, पण वारच नाही बिलकुल, त्याच्यामुळे ते जमलं. तर थांबूया, परत भेटूया नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत राधे राधे. आणि ह्या वावरामध्ये तूर लागवड केली आहे आम्ही पौर्णिमाच्या दिवशी. आणि या आऱ्या दिसत आहेत ना, याच्यात गोबी लावणार, टू इन वन. पण आरी मोठी पाडली आहे, कारण त्याच्यामध्ये डुबे वगैरे मग बैलाचे चालवता येतात. आज पावसानं परत एकदा दांडी मारली आहे, असं वाटलं होतं येईल, पण थोडसाकच येऊन गेलं. शेतातलं वातावरण असं झालं. हम्म.
मला घेतलं ऐकू.
नाही
आहे.
बा.
जाऊ देत नाही तिकडं.
सोने.
ऐसे
सोने.
सोने मामा योगेश हसला बाई. काय डिशूम डिशूम. तिला वाटतं खेळावं माझ्यासोबत, लाडात येते.
लाडा दिली ती.
खूप छोटी बरं ती, पण खात्या पित्या घरची. इकडं बघा ना आमचं खातं पितं घर. इकडे इकडं गवत, हम्म इकडं हे चारा. खात्या पित्या घरचे लेकरं असेच असतात, धष्टपुष्ट का
चांगले मार्किंग.
मारतील, डिशूम डिशूम करतील. ए ब्लॅक अँड व्हाईट.
जर्सी.
मामा घे पैसे स्माईल मध्ये मामा. पाऊस येतो का रे? ये ये ये. आज पावसाचं वातावरण जर भारी झालं, एक नंबर. तिकडे चारा आणि मला इकडं.
जेवण.
ते गाण्यावर आपण एक व्हिडिओ बनवू. मी तुझ्याकडे फावडं देते, तू म्हण.
हा.
मी म्हणून चालेल तुला, तू म्हणून आवडेल मला. मामा तर माझं आज. वाव, पाऊस. ए, उभे घ्या. पावसापासून संरक्षण झालं काय?
आधी तू नाही झाली. बस ना. हा? आज पावसाचं वातावरण जर भारी झालं, एक नंबर. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. ही गोची ते रे, काय ते? इथे घे हात. मी इथे बटाटे घे.
आदित्य सरक. सरक बरं. आता उभी घ्या. उभी घ्या. जरा.
आता एक डबल वय बाथरूम मध्ये घे, हात पाय धुवून दे.
घरी आल्यावर असं स्वागत असतं का नाही आईकडं? कशातली पाय?
गोमुतातले.
सगळे डबके मारत आला. तर परत भेटूया. राधे राधे.